नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
हं. बाजारभाव वाढलेले आहेत प्रत्येक तरकारीचे. वाटाण्याचे आज बाजारभाव दहा किलोचे बाजारभाव बाराशे रुपयापर्यंत आहेत. ज्वेलरी मिरचीसुद्धा साडेचारशे ते पाचशे रुपये झालेले आहेत. अ, घेवडे झालेले आहेत चांगले घेवडे साडेसहाशे. वालपापडी झालेली आहे सातशे रुपयापर्यंत. दोडके चांगले दोडके जर असतील तर पाचशे साडेपाचशे रुपये दहा किलोचे बाजारभाव आहेत दोडक्यांचे. अ, त्याच्यानंतर अ, राजमे थोडेसे राजमे कमीच आहेत. राजमे चांगले राजमे असतील तर सातशे रुपयापर्यंत झालेले आहेत. बटाट्याची आवक वाढलेली आहे. बटाटे नवे बटाटे पोखरात जर असतील तुमचे तर दीडशे रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत चांगले बटाटे आहेत. ज्योतीचे बटाटे दोनशे वीस रुपयापर्यंत खपतात. कोब्यांचे बाजारभाव वाढलेले आहेत. कोब्यांचे बाजारभाव आज अ, दीडशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. अ, फ्लॉवरिंगचे बाजारभाव सुद्धा चांगले फ्लॉवर अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. कांदे झालेले आहेत अ, एकशे तीस रुपये चाळीस रुपये दहा किलोपर्यंत. अ, त्याच्यानंतर अ, गवारी चांगल्या गवारी जर असेल तर तुमच्या बाराशे तेराशे रुपये चांगल्या गवारी खपतात ते. अ, फरशा झालेल्या आहेत अ, साडेसहाशे रुपयापर्यंत. बाकी बाजार माल केळ च- कच्ची केळी असेल तुमचे पन्नास रुपयापर्यंत झालेली आहे.
वांगी? वांगी?
अ, अद्रक अद्रकचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत. अद्रक चांगले अद्रक असेल तर चारशे रुपयापर्यंत झालेले आहेत. वांगी चांगली वांगी असेल तुमची काटेरी तर चारशे रुपयापर्यंत आहेत. अगोरा वांगी चांगली असेल तर तो सा सा अडीचशे रुपयापर्यंत आहे. अ, कारल्याचे बाजार वाढलेले आहेत. कारल्याचे बाजारात साडेतीनशे रुपयापर्यंत झालेले आहेत, तीनशे ते साडेतीनशे.
शिमला मिरची?
सिमला मिरची चांगली सिमला असेल तर पाचशे रुपयापर्यंत झालेली.
लिंबू?
लिंबाचे बाजार कमी झालेले आहेत. लिंब दोनशे रुपयापर्यंत आहेत.
गाजर?
गाजर चांगले पॉलिशवाले जर गाजर असेल तर अडीचशे रुपयापर्यंत आहे.
दोडका?
दोडक्याचे बाजार चांगले दोडके असेल पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळे अडीचशे रुपयापर्यंत गेलेले आहेत.
डांगर भोपळा?
डांगर भोपळा तुमचा अ, एकशे साठ सत्तर दहा किलोचे बाजार आहे.
काकडी?
काकडी तुमची हिरवी काकडी चांगली अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत आहे आणि सफेद काकडी जर तुमची व्यवस्थित जर असेल निवड चांगली तर साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत पण जातात.
चवळी?
अ, चवळीचे बाजार आज सहाशे रुपयापर्यंत झालेले आहेत.
वाटाणा?
वाटाणे चांगले वाटाणे अ, बाराशे साडेबाराशे रुपयापर्यंत गेलेले.
लसूण?
लसणाचे बाजार स्थिर आहेत. लसूण अ, चारशे ते आठशे रुपयापर्यंत.
अजून अं, वांगी?
वांगीचे सांगितले तुम्हाला बाजारभाव, वांगीचे बाजारभाव झाले.
सगळ्यात जास्त आवक कसली होती?
आवक नाही, आवक सगळे जेमतेम आहे.
हं, हं,
आवक प्रमाणामध्ये पावसाने बरेचसे माल गेलेले आहेत.
हं.
आवक नाही आहे मार्केटमध्ये. एक पन्नास टक्के सुद्धा आवक नाही आहे मार्केटमध्ये.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
तरकारी भाजीपाल्यांना सगळ्यांनाच बाजारभाव चांगले आहेत सध्या. ते फळभाज्या आहेत सगळ्यांना बाजारभाव चांगले आहेत. तुमचे गवारी, घेवडे, फरशा सर्वांना बाजारभाव चांगले आहेत. वाटाणे बाजारभाव आहेत.
कोबी फ्लावरची आवक कमी पाहायला मिळते.
नाही, सर्वच तरकारींचे बाजार आव- आवक कमी आहे. प्रत्येक तरकारीची आवक कमी आहे.
धन्यवाद.